Makar Rashi गेल्या जन्माचा हिसाब, 18 जून 2025 ते 5 डिसेंबर 2026 संपूर्ण दुखाचा शेवट. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. मकर राशीच्या जातकांसाठी 18 जून 2025 ते 5 डिसेंबर 2026 हा काळ फक्त जीवन बदलणारा नाही, तर जन्मोजन्मीच्या कर्मांचा न्याय होणारा आहे. गेल्या जन्माचा हिशोब अजून बाकी आहे हे वाक्य मकर राशीच्या प्रत्येक जीवाला लागलेलं आहे, कारण शनिदेव स्वतः मकर राशीचे अधिपती असून ते कर्मांचा परिपाक देण्याचे काम अत्यंत निष्ठेने करतात. या लेखात आपण या काळातील ग्रहस्थिती, त्याचे आध्यात्मिक आणि भौतिक अर्थ, पूर्वजन्माचा संबंध, प्राप्त होणारी फळं, आत्मप्रबोधनाचे मार्ग आणि संपूर्ण दुःख संपवणारे उपाय हे सर्व अत्यंत सखोल आणि विस्तृतपणे पाहणार आहोत. 1. मकर राशीचा आध्यात्मिक प्रवास. मकर राशी ही पृथ्वी तत्वाची, स्थिर वृत्तीची आणि अत्यंत शिस्तप्रिय राशी आहे. यांचे जीवन म्हणजे परिश्रम, संघर्ष, संयम आणि अंतर्मुख तपस्या. ह्या राशीचे अधिपती शनी असल्यामुळे या राशीला प्रत्येक गोष्ट उशिरा मिळते, पण परिपूर्ण मिळते. हेच शनीचे न्याय आहे, उशिरा पण अचूक. मकर राशी आणि कर्मसिद्धांत. मकर राशी ही कर्मयोग प्रातिनिधिक राशी आहे. यांचं जीवन ही एक तपश्चर्या असते. यांचे बहुतांश निर्णय हे कर्तव्य याच तत्वावर चालतात. पण अनेक वेळा त्यांना मिळणारं यश विलंबित असतं, कारण त्यांच्या जीवनात शनी हा त्यांच्या कर्माचा लेखाजोखा घेण्यासाठी तयार असतो. त्यामुळे मकर राशीच्या जातकांनी जे या जन्मात नाही तर मागील जन्मातही जे काही चांगलं वाईट केलं आहे त्याचा परिणाम त्यांना भोगावा लागतो. 2. 18 जून 2025 5 डिसेंबर 2026 हा काळ का महत्त्वाचा? शनीची मीन राशीतील स्थिती. शनी 18 जून 2025 ला कुंभ राशी सोडून मीन राशीत प्रवेश करतो. मीन राशी ही मोक्षाची राशी मानली जाते. शनीचा मीन राशीत प्रवेश म्हणजे कर्मांच्या अंतिम विश्रांतीचा कालखंड. ह्या कालात शनी फक्त न्याय देत नाही, तर आत्मा स्वच्छ करतो, मुक्त करतो आणि पूर्वजन्मीच्या अधुऱ्या गोष्टी पूर्ण करतो. बृहस्पती मिथुन राशीत. बृहस्पती गुरु या काळात मिथुन राशीत असतील. मिथुन ही संवाद, विचार आणि निर्णयाची राशी. बृहस्पतीचा प्रभाव म्हणजे नव्या जीवनदृष्टीची सुरुवात.
त्यामुळे शनी आत्मा शुद्ध करतो आणि गुरु ज्ञान, दिशा आणि समज देतो. राहू मेषमध्ये आणि केतू तुळमध्ये. राहू मेष राशीत असतो तेव्हा तो स्व आणि इच्छाशक्तीला उत्तेजन देतो. केतू तुलामध्ये असतो तेव्हा तो जुन्या संबंधांचे विसर्जन करतो. याचा अर्थ मकर राशीच्या जातकांनी ज्यांना आयुष्यात चिकटून ठेवले होते त्या सगळ्या नात्यांचं पुनर्मूल्यांकन होईल आणि आत्मसाक्षात्काराच्या दिशेने वाटचाल होईल. 3. पूर्वजन्माचे कर्म आणि न्याय मिळण्याची वेळ. काय बाकी होतं? मकर राशीच्या ब्याच जातकांना असं वाटतं की मी इतका परिश्रम केले तरी मला योग्य यश का मिळालं नाही? उत्तर असं आहे की काही कर्म ह्या जन्माचे नाहीत, ते पूर्वजन्माचे आहेत. 2026 मध्ये त्या कर्मांचा निःशेष नाश होणार आहे. ब्रह्मदेवाने लिहिलेला हा कालखंड म्हणजे देवाची माफी आणि पुनर्जन्माचं पुण्य मिळवण्याचा काळ. न्यायाची वेळ. शनी देव जेव्हा मीन राशीत प्रवेश करतात तेव्हा ते मोक्ष मार्ग उघडतात. या काळात तुमच्या जीवनातील प्रत्येक अन्यायाचा अंत होईल. ज्या लोकांनी तुमचं शोषण केलं, अपमान केला, धोका दिला त्यांना त्यांच्या कर्मांची फळं मिळतील. पण मुख्य म्हणजे तुम्हाला तुमच्या शुद्ध कर्मांचं सुवर्णफळ मिळेल. 4. संपूर्ण दुःख कसं संपेल? मानसिक आणि आत्मिक शांती. या काळात मकर राशीच्या जातकांच्या अंतर्मनात एक शांततेचा लाट उमटेल. ज्या भावना वर्षानुवर्षे खोलवर दडपून ठेवलेल्या होत्या त्या विरघळतील. एखाद्या योग्यासारखं अंतर्मन नितळ, स्वच्छ आणि स्थिर होईल. आर्थिक स्थैर्य. शनी मीनमध्ये गेल्यावर ज्या गोष्टी अडकलेल्या होत्या, जसे की मालमत्ता, वारसाहक्क, कोर्ट केस, व्यापारातील नुकसान, याचे सर्व निकाल मकर राशीच्या बाजूने लागतील. धनप्राप्तीचा स्रोत अचानक खुला होईल. काही जणांना त्यांच्या पूर्वजांनी ठेवलेल्या संपत्तीचा अचानक लाभ होईल. कौटुंबिक आणि नातेसंबंधी सुख. केतू तुलामध्ये असताना नात्यांचं विश्लेषण होईल. जुनी भांडणं, दुराव्याचं मूळ स्पष्ट होईल आणि क्षमादानाची प्रक्रिया सुरू होईल. काही नाती संपतील, पण जे राहतील ती अत्यंत शुद्ध आणि प्रेमळ असतील. विवाहयोग्य मकर जातकांसाठी समृद्ध, कुटुंबकेंद्रित जीवनाची सुरुवात होईल. वैयक्तिक यश आणि सामाजिक मान्यता. ज्यांनी तुम्हाला कमी लेखलं त्यांच्यासमोर तुम्ही एका नव्या तेजात प्रकट व्हाल. समाज, कार्यालय, कुटुंब सर्व ठिकाणी तुमचं नाव, मान आणि स्थान स्थिर होईल. काहींना मोठ्या सरकारी जबाबदाऱ्या, मीडिया प्रसिद्धी किंवा समाजसेवेचा प्लॅटफॉर्म मिळू शकतो. 5. आत्मप्रबोधन आणि ब्रह्मदर्शनाची संधी.
आध्यात्मिक जागृती. या काळात तुम्हाला स्वप्नांमध्ये, ध्यानात किंवा अचानक एखाद्या संत गुरुच्या माध्यमातून मोक्षमार्गाचं दर्शन होईल. आत्मा जेव्हा क्लेश मुक्त होतो तेव्हा ब्रह्मदर्शन सहज घडतं. तुम्हाला जाणवेल की मी हे जीवन एखाद्या विशेष कारणासाठी जगत आहे. गुरुकृपा आणि जीवनदृष्टी. बृहस्पती मिथुनमध्ये असल्याने तुमचं विचारविश्व विशाल होईल. आत्मा आणि बुद्धी एकाच दिशेने प्रवास करतील. गुरुच्या कृपेने तुम्हाला योग्य दिशा, योग्य लोक आणि योग्य निर्णयांची प्रेरणा मिळेल. 6. उपाय योजना संपूर्ण परिवर्तनासाठी. शनी साधना. रोज सकाळी सूर्य उगवण्यापूर्वी शनैश्चराय नमः 108 वेळा जप करा. शनिवारी काळ्या उडीदाची खिचडी गरजूला दान करा. पितृतर्पण. पौर्णिमा आणि अमावस्येला पूर्वजांच्या आत्म्यासाठी जलतर्पण करा. पिंडदान किंवा ब्राह्मण भोज योजनेत सहभागी व्हा. वृक्षपूजन. वड, पिंपळ आणि तुळशीला जल अर्पण करा. वडाच्या झाडाजवळ ध्यानधारणा करा, पूर्वजांचा आशीर्वाद लाभेल. गीता पाठ. भगवद्गीतेतील अध्याय 2 आणि 18 यांचे नियमित पठण करा. हे अध्याय आत्मा, कर्म आणि मोक्ष याबद्दल स्पष्ट दिशा देतात. 7. ब्रह्मयोगाची पूर्णता. मकर राशीच्या जीवनातील हा काळ म्हणजे ब्रह्मयोगाची पूर्णता आहे. शनी आणि गुरु दोघेही तुमच्या आयुष्यातल्या सर्व संघर्षांचा अंतिम निकाल लावणार आहेत. ही केवळ ग्रहांची स्थिती नसून ब्रह्मदेवाची योजना आहे. तुमच्या जन्माचं कारण, तुमचं कर्म आणि तुमचं अंतिम ध्येय हे सर्व एकाच वेळी पूर्णत्वास येणार आहे. गेल्या जन्माचा हिशोब अजून बाकी आहे हे वाक्य आता गेल्या जन्माचा हिशोब पूर्ण झाला आणि नवं जीवन मिळालं असं बदलेल. आणि जेव्हा तुम्ही या नव्या जीवनात पाऊल ठेवाल तेव्हा एक अद्भुत शांतता, एक समाधान आणि एक अद्वितीय तेज तुमचं स्वागत करेल. मकर राशी, तयार राहा, कारण ब्रह्मदेव स्वतः म्हणत आहेत, परीक्षा संपली आहे, आता तुझं जीवन सुरू होऊ दे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.